तिलारी घाटात टेम्पो कलंडून झालेल्या अपघातात दोडामार्गमधील भाजी विक्रेत्याचा जागीच मृत्यू झाला असून हा अपघात टेम्पोचा ब्रेक फेल झाल्याने घडून आल्याचे सांगण्यात आलंय.
तिलारी घाटात टेम्पो कलंडून झालेल्या अपघातात दुर्गाप्पा भीमाप्पा वडर वय बत्तीस या दोडामार्ग येथील भाजी विक्रेत्याचे जागीच निधन झाले. ड्रायव्हर व त्याचा सहकारी किरकोळ जखमी झाले. हा अपघात टेम्पोचे ब्रेक फेल झाल्याने घडून आल्याचे पोलिसांनी सांगितले. यावेळी या टेम्पोत असलेली भाजी रस्त्यात सर्वत्र विखुरल्याने सुमारे चाळीस ते पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. अपघाताचा पंचनामा चंदगड पोलिसांनी केला असून टेम्पो ड्रायव्हरला ताब्यात घेण्यात आले आहे. नेहमी आठवडा बाजारात भाजी विक्रीला घेऊन बसणारा हा इसम नसल्याने आठवडा बाजारावर शोककळा पसरली आहे. कोकण.